सोलापूर हॉटेल ऐश्वर्या इथं दिनांक 4 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता विविध वस्तू विक्री कर्मचारी मेळावा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार विजयकुमार देशमुख, मालक महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष राहुल मुंगले, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख श्रीकांत हवळगे, सचिव दीपक अडकमोल, उपाध्यक्ष गुळफराज काजी, राज्य मीडिया प्रमुख गणेश वेळापुरे, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख यासीन उमराणी, पश्चिम महाराष्ट्र महिला प्रमुख पूनम पुरी गोसावी, विनायक खंडाळकर, पुणे जिल्हा प्रमुख शुभांगी मॅडम, कोल्हापूर विभाग प्रमुख साईनाथ भीमर्ती, सोलापूर जिल्हा अध्यक्ष व्यंकटेश लचमापुरे, सोलापूर जिल्हा सचिव पीटर दिसुजा, कोल्हापूर विभाग प्रमुख सूरज झम्मा, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष शिवानंद पाटील, माजी सभापती संजय कोळी, माजी नगरसेवक आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला सर्व उपस्थितांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून भारत माताच्या फोटोचा पूजा करण्यात आला. तसेच सोलापूर जिल्हा पदाधिकारी यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचे सत्कार करून स्वागत करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे प्रमुख मान्यवरच्या हस्ते नवीन पदाधिकारी नियुक्तीपत्र देऊन सर्वांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्याला प्रारंभी मनोगत व्यक्त करताना राज्य संपर्क प्रमुख श्रीकांत हवळगे यांनी संपूर्ण असोसिएशनची माहिती, हा वर्ग हजारो संख्येनं वेगवेगळ्या कंपनीचं उत्पादन विक्रीचं काम करतो, म्हणून यांना असंघटित कामगार यादीमध्ये समाविष्ट करावे, विक्री प्रतिनिधींना येणाऱ्या अडचणी, गेल्या 10 वर्षात सोलापूर सेल्सतर्फे आपत्कालीन मरण पावलेल्या व्यक्तींना केलेल्या मदत, विक्री प्रतिनिधींचा इन्शुरन्स माहिती, सभासद नोंदणी याबद्दल माहिती आणि विक्री प्रतिनिधी सुरक्षितताबद्दलच्या अडचणीसाठी महामंडळ स्थापन करावा अशी माजी राज्यमंत्री विजयकुमार देशमुख मालकांना मागणी केली आहे. राज्य सचिव दीपक अडकमोल यांनी सध्या सर्व विक्री कंपनीकडून विक्री प्रतिनिधी ते विक्री व्यवस्थापक पदापर्यंत कर्मचारी व अधिकारी काम करतात, पण या कर्मचाऱ्यांना कोणताही आर्थिक सुरक्षितता नाही. विक्री व्यवसायाच्या बदल्यात त्यांना काही लाभ मिळत नाही. या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी संघटनेचं कार्य वाढवावं अशी माहिती दिली. आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी संघटनेला त्यांच्या प्रश्नांसाठी जे काही मदत शासनाकडून पाठपुरावा करून देण्याचं आश्वासन राज्य संघटनेला दिलं. नंतर कार्याध्यक्ष राहुल मुंगले यांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांना एकत्रित करून संघटना वाढवायचं काम आपल्याला करायचं आहे.
नमस्कार, मी श्रीकांत वळगी, विविध वस्तू विक्री कर्मचारी वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्यच्या मी संपर्क प्रमुख आणि विशेष सल्लागार आहे. आज दिनांक 4 मे 2025 रोजी हॉटेल ऐश्वर्या येथे आपल्या या वेलफेअर असोसिएशनचं सर्व विक्री प्रतिनिधींचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडविण्यासाठी आपण आज या कार्यक्रमाला शासकीय प्रशासनकडून आपल्या या सोलापूर जिल्ह्याचे माजी मंत्री, पालकमंत्री आणि गेल्या 25 वर्षापासून निवडून आलेले लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक हे या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि तसेच माझे सर्व सहकारी बंधू माननीय दीपक अडकमोलजी, राहुलजी मुंगळे साहेब, गणेश वेळापुरे साहेब, सर्व महिला प्रतिनिधी, आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्व जे पश्चिम महाराष्ट्र विभागाचे प्रमुख आणि पुणे जिल्ह्याचे प्रमुख सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या या विक्री प्रतिनिधींचं काय अडचणी आहे की त्या विक्री प्रतिनिधींसाठी आपण काय करायला पाहिजे आणि विक्री प्रतिनिधींसाठी येणाऱ्या काळामध्ये की आपण शासनाकडून काय मागणी करायला पाहिजे, हे सर्व गोष्टीसाठी हा जो कार्यक्रम होता आणि तो हा कार्यक्रम आपण आपल्या या सोलापूर जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. खूप छान कार्यक्रम झालेला आहे आणि आत्ताच आपल्या या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्याला हमी दिलेलं आहे की आज तुमच्या आम्ही त्यांना सांगितलं होतं की जसं महामंडळ सर्वांसाठी आहे, मजूरसाठी किंवा कुठल्याही प्रतिनिधीसाठी, जसं आम्हाला सुद्धा आपण काम करणाऱ्या या सोलापूर जिल्ह्यातील नाही, महाराष्ट्र राज्यातील या विक्री कर्मचारी काम करणाऱ्यासाठी आपल्याला एक महामंडळ पाहिजे म्हणून आपण एक त्यांना निवेदन दिलं होतं. त्या गोष्टीला त्यांनी होकार देऊन त्यांनी मला म्हणले, साहेब, मी मंत्रालयामध्ये आहे, पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही या आणि तुम्हाला मी मिटिंग लावून देतो, कामगार मंत्रीबरोबर मी बोलून फोन करून देतो आणि तुमचं जे काही असेल ते सर्व अडचणी सोडवण्यासाठी मी तुम्हाला सहकार्य करतो म्हणून आपल्याला विश्वास आणि आपल्याला हमी दिलेलं आहे. तर त्यामुळे मी आपल्या या माजी मंत्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांचा यांचा आभार मानतो आणि आजच्या या कार्यक्रमाला माझे सर्व सहकारी बंधू, आपल्या महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष आणि सचिव, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, एक खजिनदार आणि सर्व विभागीय प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख आणि कोल्हापूर जिल्ह्याचे महिला प्रमुख हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा शोभा वाढवली म्हणून मी एक राज्याचे संपर्क प्रमुख म्हणून मी सर्वांचा मी आभार व्यक्त करतो.